नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही एका चांगल्या एअर फ्रायरच्या शोधात असाल तर मी तुमच्यासाठी घेऊन आलोय फिलिप्सचा वन थाउजंड सिरीजचा एअर फ्रायर. याचा अनबॉक्सिंग आधीच झालेला आहे, कारण ही ओपन बॉक्स डिलिव्हरी होती, त्याच्यामुळे डिलिव्हरी बॉयने माझ्यासमोरच बॉक्स ओपन करून प्रॉडक्ट दाखवलं, त्याच्यामुळे अनबॉक्सिंगचं मी नाटक करत नाही. पण आता खोक्यातून त्याला बाहेर काढून दाखवतो. सध्या मी याला खोक्यावरच ठेवतो तुम्हाला दाखवण्यासाठी. याचा मॉडेल नंबर आहे एन ए वन ट्वेंटी. हा पंधराशे वॉटचा आहे आणि फोर पॉईंट टू लिटर क्षमतेचा आहे. याच्या किमतीबाबत बोलायचं झालं तर सध्या फ्लिपकार्टवर बिग बिलियन सेल चालू आहे, त्याच्यामुळे मला हा बेचाळीसशे रुपयाला पडला. नाही, याची लिंक मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय, ती लिंक क्लिक केल्यावर तुम्हाला लेटेस्ट प्राईस समजू शकेल आणि तिथून तुम्ही परचेससुद्धा करू शकता. चला तर याची अजून माहिती देतो तुम्हाला. हे बास्केट ओपन करण्यासाठी आधी या चिकटपट्ट्या काढाव्या लागतील. मित्रांनो, सर्वप्रथम मी याचे बास्केट ओपन करून दाखवतो. कंपनीने या नॉनस्टिक बास्केटच्या तळाला एक विशिष्ट भुईचक्र टाईप डिझाईन दिलेली आहे, त्याच्यामुळे गरम हवा पदार्थाच्या खालच्या बाजूनेही चांगली सर्क्युलेट होते, त्याच्यामुळे पदार्थ सर्व बाजूंनी चांगला फ्राय होतो. आणि ही नॉनस्टिक कोटिंग असलेली जाळी दिलेली आहे, याच्या चारही टोकाला सिलिकॉनच्या पट्ट्या आहेत, त्याच्यामुळे ती जाळी बास्केटमध्ये टाकताना बास्केटचं कोटिंग निघत नाही. बास्केटच्या आतमध्ये एक मार्किंग दिलेलं आहे, त्या लेवलपर्यंतच एखादा पदार्थ तुम्ही फ्राय करू शकता. एअर फ्रायरची आतली बाजू ही मेटॅलिक आहे, त्याच्या आतमध्ये वरच्या बाजूला एक कॉईल बसवलेली आहे, ती तापल्यावर त्याच्यावर असलेला फॅन गरम हवा खाली ढकलतो आणि त्या गरम हवेवर बास्केटमधील पदार्थ फ्राय होतो. नुसत्या गरम हवेवर एखादा पदार्थ फ्राय होतो म्हणून तर त्याला एअर फ्रायर म्हणतात. ही आहे एअर फ्रायरची मागची बाजू. एअर फ्रायरची केबल बऱ्यापैकी लांब आहे, त्याच्यामुळे काय फारसा त्रास होणार नाही तुम्हाला कनेक्ट करताना. मित्रांनो, मी एअर फ्रायर सध्या डायनिंग टेबलवर ठेवलं आहे, पण त्याच्याखाली पोर्सिलिन टाईलसुद्धा ठेवले आहे, त्याच्यामुळे हीटमुळे प्लायवूड जळायची भीती नाही. आणि एअर फ्रायर हा भिंतीपासून चार इंच अंतरावर असायला पाहिजे. मित्रांनो, एअर फ्रायरची केबल बऱ्यापैकी लांब आहे, पण अडचण अशी आहे की त्याला सोळा एम्पियरचा प्लग आहे, त्याच्यामुळे घरातल्या साध्या सहा एम्पियरच्या सॉकेटमध्ये तो घुसू शकणार नाही. तुम्हाला त्याच्यासाठी सोळा एम्पियरचा इंडिकेटर असलेला एक नवीन सॉकेट बॉक्स बसवून घ्यावा लागेल. मित्रांनो, हे आहे एअर फ्रायरचं टायमर बटन. इथून तुम्ही हवा तो टाईम सिलेक्ट करू शकता आणि वरचं जे बटन आहे तिथून तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता.
ऐंशी डिग्रीपासून ते ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशी ते दोनशे डिग्रीपर्यंत तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता. मित्रांनो, हे टायमर बटन फक्त एकाच दिशेने फिरते, ते रिव्हर्स फिरू शकत नाही. तुम्ही टायमिंग पाच मिनिटाचे दहा मिनटं करू शकता, दहाचे पंधरा, पंधराचे वीस करू शकता, पण वीसचे पंधरा करू शकत नाही. ही त्रुटी या मशीनमध्ये आहेच. पॉवर ऑन इंडिकेटरसुद्धा नाही मशीनमध्ये. या दोन त्रुटी आहेतच. पण मग तुम्ही पंधराच्या ऐवजी चुकून वीस मिनिटे टायमर सेट केलात आणि तुम्हाला तो पंधरा मिनटं पुन्हा सेट करायचा असेल तर काय करावे? तुम्ही स्वतः ते बटन जबरदस्तीने फिरवू नका, त्याच्यामुळे ते बटन बिघडू शकते. मग अशा वेळी काय करावे? काळजी करू नका, यावर उपाय आहेत. वीसवर टायमर सेट केलेला असेल तर तुम्ही सरळ मेन स्विच ऑफ करू शकता. एकदा टायमर सेट केल्यानंतर तुम्ही मशीन चालू ठेवा अथवा बंद ठेवा, ते टायमर बटन झिरो नंबरवरच्या पांढऱ्या मार्कवर येईपर्यंत हळूहळू हळू रिव्हर्स फिरतच असतं. पाच मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पुन्हा मेन स्विच ऑन करू शकता. दुसरा उपाय आहे, मशीन चालू असताना थेट मशीनचं बास्केट बाहेर काढायचं आणि पाच मिनिटे झाल्यानंतर पुन्हा ते बास्केट मशीनच्या आतमध्ये इन्सर्ट करायचं. बास्केट बाहेर काढल्यावर मशीनसुद्धा आपोआप बंद होते, पण टायमर चालू राहतो त्याचा, तो हळूहळू रिव्हर्स फिरतच असतो. आणि अंदाजे पाच मिनिटे झाल्यानंतर तुम्ही ते बास्केट पुन्हा मशीनच्या आतमध्ये इन्सर्ट करा, म्हणजे टोटल फक्त पंधरा मिनिटांचंच कुकिंग होईल. मित्रांनो, हे टायमर बटन एकदा सेट केल्यानंतर कसं हळूहळू हळू रिव्हर्स फिरत राहतं आणि झिरो नंबरवरच्या पांढऱ्या मार्कवर आल्यानंतर एक घंटीचा आवाज येऊन मशीन कशी बंद होते याचा तुम्हाला डेमो दाखवतो. त्यासाठी व्हिडिओचा स्पीड थोडा वाढवतो म्हणजे तुम्हाला नीट समजेल. मित्रांनो, एअर फ्रायरच्या टॉपला काही चिन्हे दिलेली आहेत, त्याच्यात थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, तर त्याचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगतो. इथे सुरुवातीचे दोन्ही चिन्ह सारखी वाटत आहेत, पण पहिले जे चिन्ह आहे ते फ्रोझन फूडसाठी, म्हणजे frozen French fries, smiley, nuggets वगैरेसाठी. पण बाजूलाही फ्रेंच फ्राईजचं चिन्ह आहे, ते कच्च्या बटाट्याच्या फ्राईजसाठी आहे. प्रत्येक चिन्हाच्यावर टेम्परेचर आणि खाली किती मिनिटे लागतील ते दाखवलेले आहे. तिसरे चिन्ह चिकनच्या रेसिपीजसाठी आहे, म्हणजे chicken leg piece, thigh piece किंवा अख्खी चिकन वगैरे वगैरे. खालच्या रांगेत सुरुवातीला चिकन लेग पीससारखंच चिन्ह दिसत आहे, पण ते मटणाच्या विविध रेसिपीजसाठी आहे. त्याच्या बाजूला जे चिन्ह आहे ते समजवण्याची खरं तर गरज नाही, ते मच्छीच्या रेसिपीजसाठी आहे. आणि शेवटचं चिन्ह कपकेक्स किंवा मफिनसाठी आहे. आता मी तुम्हाला कच्च्या बटाट्याचे फ्रेंच फ्राईज बनवून दाखवणार आहे. त्याचं चिन्ह बाजूला आहे, एकशे ऐंशी डिग्री टेम्परेचर आहे आणि वीस ते तीस मिनिटे लागतील असं दाखवले. मित्रांनो, बटाट्यापासून फ्रेंच फ्राईज बनवताना टेम्परेचर दोनशे डिग्रीच्या वरती कधी ठेवू नये, कारण दोनशे डिग्रीच्या वरती बटाट्यामध्ये ॲक्रिलामाइड नावाचं केमिकल तयार होतं, जे आपल्या शरीरासाठी अतिशय घातक ठरू शकतं. तुमच्याकडे ऑइल स्प्रे बॉटल असेल तर उत्तम. मी मागवलेली आहे पण त्या अजून आलेली नाही, म्हणून चमच्याने ऑइल टाकलेलं आहे.
मित्रांनो, आतल्या ट्रेवर सुद्धा ब्रशने ऑइल लावायला पाहिजे होतं, पण ते मी विसरलो. मी टेम्परेचर वन एटी डिग्रीवर सेट केले आणि पंचवीस मिनिटासाठी टायमर लावलेला आहे. दहा मिनिटे झाल्यानंतर तुम्ही बास्केट बाहेर ओढून फ्राईज उलट्या पुलट्या करू शकता. बास्केट बाहेर काढल्यावर मशीन आपोआप बंद होते आणि जसं बास्केट आतमध्ये तुम्ही इन्सर्ट कराल पुन्हा मशीन चालू होते. अधूनमधून बास्केट बाहेर काढून फ्राईज उलटे पुलटे करू शकता किंवा तुम्ही टेस्टसुद्धा करू शकता. तुम्ही बेलचा आवाज ऐकला असेलच, याचा अर्थ कुकिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. टायमर बटनावरील झिरोचा आकडा ज्या वेळेला रिव्हर्स फिरून वरच्या पांढऱ्या मार्कपर्यंत येतो त्यावेळेला बेल वाजते. आपले फ्राईज आता चांगले क्रिस्पी कुक झालेले दिसत आहेत. त्यातली एक दांडी घेऊन आपण आता त्याच्या आतलं टेक्स्चर कसं आहे हे चेक करू शकतो. तुम्ही पाहू शकता आतमध्ये सॉफ्ट आहे मस्त, म्हणजे खायला खूप मजा येईल. फ्रेंच फ्राईज नंतर आता मी तुम्हाला चिकन ड्रमस्टिक बनवून दाखवतो. त्याची पूर्ण रेसिपी मी यूट्यूब शॉर्ट्सवर अपलोड केलेली आहे, याच्यात मी थोडीशी झलक दाखवतो. मित्रांनो, या एअर फ्रायरमध्ये दोन त्रुटी आहेत. एक, त्याला इंडिकेटर नाही, म्हणजे मशीनची पॉवर ऑन आहे का ऑफ आहे हे समजत नाही. यासाठी मेन स्विचच्या इंडिकेटरकडे लक्ष द्यायला लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं टायमर बटन आहे ते उलटं फिरत नाही. म्हणजे तुम्ही वीस मिनटाचं टायमर सेट केलं तर आणि तुम्हाला पंधरा मिनटं हवे होते तर तुम्ही उलटं बटन फिरवू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला पाच मिनटं वाट पाहावी लागते. मग एवढं असूनसुद्धा मी फिलिप्सचा एअर फ्रायर का घेतला? मार्केटमध्ये विविध ब्रँडचे एवढे आकर्षक एअर फ्रायर्स आहेत, अतिशय शायनिंग बॉडीवाले, डिजिटल डिस्प्ले असणारे, नुसती बटणं दाबायची बास, आणि किचनमध्ये ठेवाल तर अगदी किचनची शान वाढेल असे एअर फ्रायर्स आहेत. पण कुकिंगचं काय? कुकिंगच्या बाबतीत फिलिप्सचा एअर फ्रायर हा सर्व एअर फ्रायर्सचा बाप आहे. कुकिंगच्या बाबतीत याची तुलनाच होऊ शकत नाही. आणि तुम्ही याचं बास्केट बघितलं असेल, बास्केट एवढं असं मस्तपैकी फिट लागतं. बाकीच्या एअर फ्रायर्समध्ये बास्केट लागण्याचाच प्रॉब्लेम आहे, कुठेतरी फट शिल्लक राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या बास्केटच्या आतमध्ये जो ट्रे आहे त्याच्यावरचं नॉनस्टिक कोटिंग आहे ते अतिशय मजबूत आहे. दुसऱ्या एअर फ्रायर्सच्या बाबतीत ट्रेचा प्रॉब्लेम आहेच. आणि मी हा एअर फ्रायर घेताना यूट्यूबवरचे शेकडो व्हिडिओ चेक केले, पण मला सगळ्यात बेस्ट हाच सापडला. याचे रिव्ह्यू सगळ्यात चांगले आहेत. तुम्हाला जर हा एअर फ्रायर घ्यायचा असेल तर मी स्क्रीनवर लिंक देतो. स्क्रीनवर एक छोटं चित्र दिसेल एअर फ्रायरचं, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा, म्हणजे लिंक ओपन होईल आणि तुम्हाला लेटेस्ट प्राईस समजेल आणि तिथून तुम्ही परचेससुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि या चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या एअर फ्रायरबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील ते विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.